अडकोनेव नांदेड C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहत आहात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आज नांदेड परिसरामध्ये आहोत. सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त लक्ष लक्ष शुभेच्छा. या ठिकाणी नांदेड उत्तरचे आमदार माननीय बालाजी कल्याणकर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करतो. सर, आज जयंतीनिमित्त काय सांगणार आपण?
आज या नांदेड शहरामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने एकशे तेहतीसावी जयंती या निमित्ताने आज जे कार्यक्रम सर्व भारतामध्ये, जगामध्ये जयंती साजरी केली जाते. भव्य दिव्य जगाला संदेश देणारे गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, आज ज्या महा मोठ्या महापुरुषाची जयंती आहे, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सर्वांना तीव्र अभिवादन करतो. आज जे माझ्यासोबत आमचे तिन्ही जिल्हा प्रमुख मंगेश कदम, उमेजी मुंडे, आनंदराव बोंढारकर, सर्व पदाधिकारी, शहर प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, सर्व शिवसैनिक आज आम्ही सर्वजण जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार घालून नमस्कार करून शुभेच्छा देऊन सर्व जनतेस मी सांगू इच्छितो की आज जे बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार खूप मोठे आहेत आणि विचार आपल्याला बाबासाहेब लोकांपर्यंत, जनतेपर्यंत, घराघरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आपल्याला पोहोचायचेच. सर्व जनतेस विनंती करतो की डॉक्टर बाबासाहेब एक असे महापुरुष होते की सर्व जनतेला घेऊन चालणारे आणि सर्वांना विनंती करतो की हे बाबासाहेब आंबेडकर यांचे सर्व जनतेस विचार सर्व जनतेस लोकांपर्यंत, घरापर्यंत पोहोचले पाहिजेत या निमित्ताने सांगतो. आणि सर्व जनतेस, नांदेड जनतेस मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने एकशे तेहतीसवी जयंती आहे, या निमित्ताने सर्व जनतेस मी शुभेच्छा देतो.
या ठिकाणी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी बरीचशी जनता येत आहे. या ठिकाणी शिवसेनेत महिला जिल्हा प्रमुख आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करतो. काय सांगणार?
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आम्हाला एवढं सांगणं आहे की सर्व बंधू भगिनींना आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सगळ्यांना मंगलमय शुभेच्छा द्यायच्या.
बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. जयंतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देते. मी गीताताई पुरोहित, जिल्हा प्रमुख.